मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आज आपण ह्या विषयी बोलणार आहे की छत्रपती शंभूराजे छावा यांच्या बलिदान मासाविषयी. तर बलिदान मास म्हणजे काय, बलिदान मास कसा करावा आणि त्यानं काय होणार आहे, या तीन मुद्द्यावर आपण चर्चा करणार आहे. मित्रांनो, ही काय माझा मुद्दा स्वतःपासून मी बोलत नाही, जी मी भोगले, जी अनुभवले, जी पण आपण बघत आलोय त्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो मित्रांनो कसं झालंय, <clears throat> बरेच झालं, पंधरा दिवस झाले मित्रांनो, छावा चित्रपट आपल्या थिएटरमध्ये चालू आहे. तुम्ही तो चित्रपट बघितला असेल. चित्रपट बघितल्यावर तुम्ही त्या थिएटरमध्ये अक्षरशः रडला असता, बरोबर आहे? असा एकही मित्र नाही की त्याच्या डोळ्यात अश्रू आले नाहीत, असा माझा एकही मित्र नाही. प्रत्येकाला छावा म्हणजे शंभूराजांचा हाल बघून ना प्रत्येकांना रडू आले मित्रांनो. छावा चित्रपट बघत असताना आपल्याला काय वाटलं असेल की बापरे, आपलं रक्त उफाळून आलं असेल, आपल्याला वाटलं असेल की खरंच शंभूराजाने एवढा त्रास दिला, त्या औरंग्याला जाऊन मारावं करावं. परंतु काळ गेला मित्रांनो, औरंग्या नाही काय नाही. तर आता शंभूराजाबद्दल आपण प्रेम व्यक्त झाले आपलं, बरोबर आहे? मग आपण ते प्रेम व्यक्त कसं करायचं, ते करण्यासाठी आपल्याला चान्स आहे. कसं करू शकतो मित्रांनो आपण? तर त्यांचा बलिदान मास, बलिदान मास म्हणजे काय मित्रांनो? तर मित्रांनो, ज्या औरंग्याने छत्रपती शंभूराजा म्हणजे आपल्या स्वराज्याचे धाकले धनी छावा ह्यांचे जे हाल हाल केले, छत्रपती शंभूराजांचे नखं काढले, डोळे काढले, तपत्या सगळ्या डोळ्यात खुपसल्या मित्रांनो. खूप वाईट वाटलं हा प्रसंग बघताना. तर मित्रांनो, हे हाल हे कशासाठी आणि कुणासाठी केले गेले? तर मित्रांनो, हे हाल फक्त सोसले माझ्या शंभूराजाने आपला हिंदू धर्म वाचावा म्हणून. आणि आज खरं एक शोकांतिका आहे मित्रांनो, छत्रपती शंभूराजांनी आपल्या कपाळावरचा गंध टिकावा म्हणून, आपल्या धर्मासाठी, आपल्या धर्माचं रक्षण व्हावं म्हणून जीवाची बाजी केली मित्रांनो, बलिदान दिलं. तर तेच आपण कुठेतरी विसरत चाललोय मित्रांनो. म्हणून हा बलिदान मास आपण साजरा करायचा आहे. तर तो साजरा कसा करायचा मित्रांनो? तर औरंग्याने छत्रपती शंभूराजांना चाळीस दिवस हलाल करून मारले. चाळीस दिवस माझा शंभूराजा हात वर करून कसा उभारला असेल मित्रांनो? अहो, तुम्ही दोन मिनिटं हात बाजूला करा आणि तटस्थ उभा राहा, तुम्हाला तिसऱ्या मिनिटाला पायाला मुंगे येतील. माझा राजानं सोसले कोणासाठी? फक्त हिंदू धर्मासाठी. तर मित्रांनो, मग आपण आता काय काम करायचं? आता आपलं कर्तव्य काय आहे मित्रांनो माहिती आहे तुम्हाला, की आपण छत्रपती शंभूराजांना एक श्रद्धांजली म्हणून किंवा त्यांच्या प्रती आपलं प्रेम म्हणून आपलं कर्तव्य आहे मित्रांनो, ते आपण केलंच पाहिजे. तुम्ही करा ही मी शंभर शंभर टक्के जबरदस्ती नाही करत, पण ज्यांना जमेल ना तसं करा मित्रांनो. तर काय करायचं आहे? तर बलिदान मास म्हणजे जवळजवळ चाळीस दिवस जे हाल झाले त्या चाळीस दिवसात शंभूराजांना त्रास झाला, तो त्रास आपण स्वतःला करून घ्यायचा. म्हणजे काय त्रास करून घ्यायचा म्हणजे स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही, परंतु ज्या वेळेस आपण पायात चप्पल घालत नाही, एक महत्वाचा मुद्दा मित्रांनो, पायात चप्पल घालणे टाळायचे. दोन नंबर, मुंडन करतात. मुंडन कधी करतो मित्रांनो आपण? तुम्हाला माहिती आहे की आपल्या घरात समजा आपला वडीलधारक कोणतर आई असेल, आजी असेल, कोणतर वारलं तर आपण त्यांचं आपले कर्तव्य म्हणून, आपलं एक समाज हे का हे म्हणून, आपलं प्रथा आहे म्हणून आपण काय करतो, मुंडन करतो.
त्यांना जे पदार्थ आवडतात खाणारे ते आपण वर्षभर टाळतो. तर मित्रांनो आपल्या वडीलधाऱ्यासाठी करतो, मग शंभूराजे हे आपले वडीलधारे नाहीत का? त्यांच्यासाठी करणं आपलं मूलभूत कर्तव्य आहे मित्रांनो. तर तुम्हाला जे जसं जमल तसं करा मित्रांनो, असं कोणावरही जबरदस्ती नाही. तर एक आहे चप्पल पाळणे, जोपर्यंत मास संपत नाही तोपर्यंत चप्पल घालायची नाही. दोन नंबर आहे मित्रांनो मुंडन करणे, ज्यांना जमल त्यांनी मुंडन करतात आणि करतात बी बरं का मित्रांनो. तिसरा आहे गोडधोड, कोणी पाळतं गोडधोड खात नाहीत. आणि महत्वाचा विषय म्हणजे मित्रांनो व्यसन टाळा बरं का. आता शंभूराजांप्रती जर खरंच कृतज्ञता व्यक्त करायची असेल तर व्यसनापासून दूर राहा. जर जे तुम्हाला आवडीची गोष्ट तुम्ही करताना हमेशा ती थोडं टाळा. ज्या ज्यावेळेस तुम्हाला ती गोष्ट करावी अशी वाटेल त्याच वेळेस शंभूराजांची तुम्हाला आठवण येणार आहे. हे शंभूराजेप्रती आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी आपल्याला मिळाली संधी आहे मित्रांनो. या गोष्टी तुम्हाला विचारतो मित्रांनो की आपण एकादश कशासाठी करतो? पांडुरंगाला जातो का? तर त्या दिवशी आपला उपवास असतो माहिती आहे तुम्हाला. उपवास कशासाठी करतो आपण? की ज्या ज्यावेळेस आपल्याला भूक लागेल त्या त्यावेळेस आपल्याला पांडुरंगाची आठवण येते, यायला आज एकादश आहे, नको आज उपवास करायचा आहे. म्हणून मित्रांनो ज्या ज्यावेळेस आपण जमिनीवरून चालू, चप्पल ज्यावेळेस आपण पाळतो ना त्यावेळेस आपण चालत असताना ज्या ज्यावेळेस आपल्या पायाला चटके बसतील ना त्या त्यावेळेस आपल्याला शंभूराजांचं बलिदानाची आठवण येणार आहे. त्यांनी जो त्याग केला ना त्याची आपल्याला जाणीव होणार आहे मित्रांनो. म्हणून मित्रांनो बरं ह्याच्यापासून काय होणार आहे? काय होणार नाही मित्रांनो, परंतु आपलं कर्तव्य आहे, आपला धर्म वाढावा, धर्म टिकावा म्हणून शंभूराजाने एवढं मोठं बलिदान दिले, त्यांच्यासाठी आपण एवढी छोटीशी गोष्ट करू शकत नाही. ह्या सगळ्यापैकी मित्रांनो तुम्ही कुठलीही एखादी गोष्ट करा. आणि महत्त्वाचं म्हणजे कुठला सणवार तर सहजासहजी टाळतेतच, कोणी जात नाही. कुठला प्रोग्राम असेल तरी बी कोणी जात नाही. एखादं नवीन वस्त्र असेल तर ह्या मासात निमित्त ना कोणी घालत नाही, असं बरेच प्रकारे घडतेत. तर असं आपणही करावं असं मी ह्या व्हिडिओतून माध्यमातून मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो. तर मित्रांनो आपलं खरंच ही खूप मोठं कर्तव्य आहे, आपलं आद्य कर्तव्य आहे. कारण जगावं कसं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं आणि मरावं कसं हे छत्रपती शंभूराजांनी सांगितलं. त्यामुळे मित्रांनो आपलं महाराष्ट्रातलं हिंदू धर्माचं सर्वांचं एक कर्तव्य आहे, हा बलिदान मास आपण पाळावा असं मी ह्या व्हिडिओतून सर्वांना एक विनंती करतोय मित्रांनो. तर व्हिडिओ खरंच तुम्हाला असं वाटत असेल तर माझं जर माझे विचार जर तुम्हाला वाटले पटले असतील तर मित्रांनो नक्की हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो हा बलिदान मास येत्या अठ्ठावीस तारखेपासून म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी ते एकोणतीस मार्च ह्या एक महिनाभर हा बलिदान मास सुरू होणार आहे मित्रांनो. तर राहिले तर एक दोन दिवस बाकी मित्रांनो. तर बघा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातील तमाम हिंदूपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो खरंच महाराष्ट्रातील आपल्या ह्या थोर विचारवंतासाठी, ह्या थोर बलिदान असणाऱ्या शंभूराजे असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल, यांच्याप्रती आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी आपण बलिदान मास हा पाळावा एवढीच माझ्याकडून सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे मित्रांनो. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो.